Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंचा श्री शांतिगिरीजी महाराज जनसेवा प्रतिष्ठानच्या वतीने भव्य सन्मान. श्री शांतिगिरीजी महाराज जनसेवा प्रतिष्ठान मलवडी, तालुका माण यांच्या वतीने माण खटावचे राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या भव्य सन्मान सोहळ्याचे आयोजन मलवडी, तालुका माण येथे करण्यात आलं. राज्याच्या ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल श्री महंत शांतिगिरीजी महाराज यांनी केलेला हृदय सत्कार स्वीकारत मंत्री जयकुमार गोरे यांनी उपस्थितांशी संवाद साधला. आपल्या माण खटाव विधानसभा मतदारसंघातून आपल्या रूपाने या मतदारसंघाला कॅबिनेट मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. हा मतदारसंघ विकासापासून कायमच वंचित राहिलेला होता. आपल्या या मंत्रिपदाच्या माध्यमातून आपण या राज्याचा, जिल्ह्याचा, माण खटाव मतदारसंघाचा विकासाचा अनुशेष नक्कीच भरून काढाल याबद्दल 100% खात्री आहे. कायमच दुष्काळी असणाऱ्या, विकासापासून शेकडो मैल दूर असलेल्या या भागाला आपण दुष्काळमुक्त केले. आपल्या रूपाने पहिल्यांदाच ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्रिपद मिळालं याचा आम्हाला मनस्वी आनंद आणि अभिमान वाटतो आहे, अशा सदिच्छा व्यक्त करून श्री महंत शांतिगिरी महाराज यांनी मंत्री जयाभाऊंना शुभाशीर्वाद दिले. तर श्री महंत शांतिगिरीजी महाराज यांच्या वतीने करण्यात आलेला हा सन्मान म्हणजे आयुष्यातील सोनेरी क्षण असल्याचं सांगून आजचा सत्कार हा जितका सन्मानजनक आहे तितकाच जनसेवेच्या कार्याची जबाबदारी देखील वाढविणारा असल्याचं मत यावेळी नामदार जयाभाऊंनी व्यक्त केलं. यावेळी श्री महंत शांतिगिरीजी महाराज, अंकुशभाऊ गोरे, भाजप जिल्हा कार्यकारिणी सदस्य, श्री सिद्धनाथ पतसंस्थेच्या संचालिका सौ सोनिया जयकुमार गोरे वहिनीसाहेब, खटाव तालुक्याचे माजी आमदार डॉक्टर दिलीप येळगावकर, माजी जिल्हा परिषद सदस्य अर्जुन तात्या काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य व श्री सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण आबा गोरे, ज्येष्ठ नेते भास्करराव गुंडके काका, हरिभाऊ जगदाळे, भाजप सातारा जिल्हा उपाध्यक्ष किसन सस्ते, आंधळी गावचे लोकनियुक्त सरपंच दादासाहेब काळे, माण तालुका भाजपा अध्यक्ष गणेश सत्रे, परकंदी गावचे सरपंच बाळासाहेब कदम, बाळासाहेब खाडे, मलवडी गावचे माजी सरपंच दादासाहेब जगदाळे, श्री शांतिगिरीजी महाराज जनसेवा प्रतिष्ठान दादा सुरेश जगदाळे, श्रीकांत कदम, तानाजी कदम, संजय महाजन, संजय शिंदे, सचिन मगर, दशरथ बोराटे, पांढरवाडीचे सरपंच चांगदेव सूर्यवंशी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळींसह पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच मलवडी ग्रामस्थ, माता भगिनींची लक्षणीय उपस्थिती होती. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.